ओ घर जला है मेरा, क्या बिगड़ा तेरा, तुझे तो नया यार मिल गया, हो मुबारक तुझे जला कर मुझे. तर मित्रांनो, जेवण करून आलो आहे मी इकडं बाहेर आणि आपले जामनेरचे मित्रसुद्धा आले आहेत मांगीतुंगी फिरण्यासाठी. ते मांगीतुंगी फिरायला आले होते, ते इथं उतरून गेले ताराबादला. तर आपल्या घरी आले, चहा वगैरे पिले. आणि हे बघा बल्लू दादा आणि आपले हां रितेश दादा पण आले आहेत. ते आता मांगीतुंगी फिरायला जात आहे, त्यांना वेळ नाही आहे. तिथं बाकीची त्यांची गँग आली आहे, म्हणजे गिरिटिका आणली ना, गिरिटिका त्यांनी आणली आहे जामनेरहून डायरेक्ट. 4-5 पोरं तिथं गेले आहेत फिरायला, आता हे मागून जाणार आहेत अजून. धन्यवाद भाऊ आल्याबद्दल, आभारी आहे. आणि त्यांना सांगितलं जेवण वगैरे करून जा, पण त्यांना वेळ नसल्यामुळे ते जाते आता अर्जंट. राजूदादा घेऊन जात आहे त्यांना. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, बऱ्याचदा आपले मित्र कंपनी जे सबस्क्रायबर आहेत त्यांची कमेंट येत होते की तुम्ही शिरसमणीला गेले होते का नाही असं. तर शिरसमणीला गेलो होतो मी, आपले राजूदादा, तो दादू, आपले शिवशाही बँडचे रोशन भाऊ, रवी भाऊ, महाराजा बँडचे संचालक रवी भाऊ आणि समीर दादा वर्कशॉपवाले, ते आम्ही 4-5 जणं, 5-6 जणं गेलो होतो. त्याच्यानंतर गेल्यानंतर आम्ही तिथे थांबलो. लालू भाऊ गेले ते धुळ्याला, त्यांना फोन केला, ते आले, देवळामध्ये आले. आणि त्याच्यानंतर तिथं सोनूभाऊ होता, जो रॉकस्टार बँडवरती टिमकी वाजवतो, टिमकी आर्टिस्ट, ते होते तिथं. त्यांचं गाडीचं काम वगैरे बघितलं आणि तिथं मी शूट करू शकलो नाही. ब्लॉग पण चालू केला होता मी, अर्ध्यामध्येच बंद करून दिला, कारण की ना ते बरोबर नाही वाटत, कारण की त्यांचं काम चालू आहे, ते सस्पेन्स आहे थोडंसं काम, म्हणजे त्याचा व्हिडिओ पण कोणाला दाखवू शकत नाही असं काम होतं. म्हणून मी तिथं व्हिडिओ काढू शकलो नाही, फोटो पण काढू शकलो नाही आणि तुम्हाला तुमच्यापर्यंत पोचू शकलो नाही. तर मी काढले होते क्लिप्स आणि त्याच्यानंतर मी विचार केला की म्हटलं नको, त्यांचं काम थोडं सस्पेन्स आहे म्हटलं, म्हणून काही व्हिडिओ शेअर करायचा नाही, त्यामुळे मी व्हिडिओ शेअर केलो नाही. तर शिरसमणीला मी गेलो होतो, लालूभाऊ भेटले होते. लालूभाऊ धुळ्याहून सायंकाळी देवळामध्ये आले, 7:30 वाजता, 7-8 वाजून गेले होते त्यांना देवळामध्ये यायला. तर आम्ही सोबतच गेलो होतो हॉटेलमध्ये, ती नाही का कोणते हॉटेल तिकडे, गोदावरी, हां गोदावरी हॉटेलला आम्ही जेवण वगैरे केलं. त्यानंतर ते तिकडे शिरसमणीला गेले आणि आम्ही आमच्या रस्त्याला आलो. तर मला खूप 11-1 वाजून गेले होते मला ताराबादला यायला तेव्हा त्या दिवशी. तोच मेन विषय होता की आपले बरेच कमेंट्स आले होते मला शिरसमणीचा ब्लॉग बनवा, तर असं झालं म्हणून मी तो ब्लॉग टाकू शकलो नाही, कृपया त्याची माफी मागतो मी. तर बघत राहा आजचा ब्लॉग, आजचा ब्लॉग पण भारी होईल. आता वाजता आहे 12:30, म्हणजे अजून 12:30 पण वाजले नाही. आता 12:30 वाजता मावची शाळा सुटणार आहे, तर आपण त्याला घ्यायला जाऊ तिथं, त्याची बस तिथे येते रस्त्यावर. तर 12:30 वाजायला 15 मिनटं बाकी आहे, 15 मिनटात आपण तिथं जाऊ आणि त्याला घेऊन येऊ. कंटिन्यू करा ब्लॉग, आजचा ब्लॉग पण भारी होईल. तर बघा इकडे योगिता पोळ्या करते, एकदम गरम गरम, माव येईल आणि लगेच गरम गरम पोळ्या खाईल ना ग. तर बघा तिकडे दिसतंय मित्रांनो, तिकडे रस्ता, तिकडे त्याची बस उभी राहते. आपली बलेनो पण तिथं लागली बघा, तिथे त्याची बस उभी राहील. आपण तिथं जाऊ आता त्यांना त्याला घ्यायला. चला तर बघा योगिता इकडे मस्त पोळ्या बनवते. तिच्या हाताच्या पोळ्या म्हणजे एक नंबर. काय म्हणते भाऊ योगिता, अजून
पोळ्या बनवायच्यात ना, एक भाजी झाली, स्वयंपाक बाकीचा होऊन गेला ना.
अजून काही? हां का, अजून काही?
हम्म. फक्त पोळ्या बाकी होत्या.
मग बाकी काय म्हणते?
बाकी काय, आराम. जिंदगी झंड हो गई है पोळ्या करके.
वो कैसे?
<laughs> स्वयंपाक करून.
हाँ
हम्म.
हो घर जला है मेरा, क्या बिगड़ा तेरा, तुझे तो नया यार मिल गया. हो मुबारक तुझे जला कर मुझे, तुझे तो तेरा प्यार मिल गया. हो घर जला है मेरा, क्या बिगड़ा तेरा, तुझे तो नया यार मिल गया. हो मुबारक तुझे जला कर मुझे, तुझे तो तेरा प्यार मिल गया. तूने मिल के रकीब संग मेरे, हो Dil pe chalayi churiya, हो Dil pe chalayi churiya. हो तुझको तुझको तरस ना आई, ना देख मेरी मजबूरियां, ना देख मेरी मजबूरियां. एन्जॉय. असंच हसत खेळत राहायचं मित्रांनो, दिवस मस्त जातो. आणि तुम्ही पण एन्जॉय करा आपल्यासोबत आणि Vlog कंटिन्यू करा. चला मित्रांनो बाहेर जाऊ आणि मावला घेऊन येऊ. चला, त्याची आता वेळ झाली बस यायची. तर रस्त्यावर आलो आहे, मावची वाट बघतोय मी. आता थोड्याच वेळाने बस येणार आहे त्याची. आणि बघा आपली बलेनो इथं लावली, पुन्हा धूळ बसून जाते. काही सोयी पाणी नाही लावायची, गाड्या लावायला काहीच नाही, शेड नाही, काहीच नाही. अशाच गाड्या राहतात लावारीससारख्या. म्हणून आपण लवकरात लवकर आपण तिकडे त्या जागेवर घर किंवा शेड बांधण्याचं प्लॅन करूया आणि लवकरच तो प्लॅन सक्सेस होणार आहे. तर हे बघा पूर्ण धूळ बसून गेली गाडीवर. ह्या जागेवर लागते बरं का आपली बलेनो. आणि ग्रँड विटारा तिथं रस्त्यावर लागते, आपली आयटम टी तिथं घराजवळ लागते आणि शार्पीची गाडी तिकडे लागते आणि बँडची गाडी पण तिथंच लावतो. आता नवीन गाडी आल्यावर नवीन गाडीची जागा चेंज होऊन जाईल, म्हणजे आपल्या त्या जागेवर नवीन गाडी लावू, तिथं कॅमेरा वगैरे सगळं सेट करू. त्याची बस काय अजून आली नाही, केव्हाचं उभा आहे मी, 12:30 गेले. आता इथं बसून घेतो थोड्या वेळ, वाट बघतो. तर मित्रांनो माऊ काय आला नाही, त्याची वाट बघत एक तास तिथं बसलो, त्याची बस आलीच नाही. मला वाटलं 12:30 1 वाजेपर्यंत त्याची शाळा सुटून जाते दर शनिवारी. आज सॅटर्डे असल्यामुळे लवकर शाळा सुटते, तर आज सुटलीच नाही. आता 2 वाजून गेले, मला भूक पण लागून गेली. म्हटलं चला पहिले जेवण करू, तो येईल म्हटलं, बसवर येईल, तिथं उतरेल, येऊन लागेल चालत चालत घरापर्यंत. तर चला जेवण करून घेऊ पहिले, भूक लागून गेली. 2 वाजेपर्यंत कोणी उपाशी राहतं का?
माऊ.
नाही आला ना.
यार जा ना घेऊन या, असं काय करता तुम्ही?
येईल ना ते, बसवर येईल ना.
नाही नाही, अरे बघ 2 वाजून गेले ना, 12:30लाच शाळा सुटणार होती आज.
मग येईल ना बरोबर, काहीतरी कार्यक्रम असेल त्याच्या शाळेत.
नाही नाही अरे, एवढा वेळ नाही थांबू शकत तो, घेऊन या ना प्लीज.
तर मित्रांनो, जेवण करून आलो आहे मी इकडं बाहेर आणि आपले जामनेरचे मित्रसुद्धा आले आहेत मांगीतुंगी फिरण्यासाठी. ते मांगीतुंगी फिरायला आले होते, ते इथं उतरून गेले ताराबादला. तर आपल्या घरी आले, चहा वगैरे पिले. आणि हे बघा बल्लू दादा आणि आपले हां रितेश दादा पण आले आहेत. ते आता मांगीतुंगी फिरायला जात आहे, त्यांना वेळ नाही आहे. तिथं बाकीची त्यांची गँग आली आहे, म्हणजे गिरिडिका आणली ना, गिरिडिका त्यांनी आणली आहे जामनेरहून डायरेक्ट. 4-5 पोरं तिथं गेले आहेत फिरायला, आता हे मागून जाणार आहेत अजून. तर ठीक आहे, धन्यवाद भाऊ आल्याबद्दल, आभारी आहे. आणि त्यांना सांगितलं जेवण वगैरे करून, पण त्यांना वेळ नसल्यामुळे ते जात आहे आता अर्जंट. राजूदादा घेऊन जात आहे त्यांना. आणि ते आपले बल्लीदादा ते गेले. लगेच माऊची गाडी आली आता, सियान इंटरनॅशनल स्कूल, तर त्याला घेऊन घेऊ आपण इथूनच. ते बघा त्याची गाडी, त्याची बस. तो आता गाडीमधून उतरेल खाली. तर बघा किती घाई करतो उतरायला. तर बघा, तो बघा. हॅलो हॅलो, चल. हे बघा किती चिल्लर गँग आहे या साईडची. बघा पूर्ण बस इथेच खाली होऊन जाते असं. माऊ आज का उशिरा सुटली शाळा? काय रे, आज का बरं उशिरा सुटली? हां नाही माहिती.
आज इलेक्शन होतं.
कशाचं?
Head girl, head boy, head girl, head.
Head girl आणि हेड बॉय असं आहे का? इलेक्शन होतं, मग याला बनवलं का नाही हेड बॉय? कोणाला बनवलं? मोठे का? काय रे मग मोठे? चल.
मेरा जाने बाहर आ गया.
तर बघा मित्रांनो, 3 वाजता त्याची शाळा सुटली आणि मी 1 वाजेपासून तिथं बसलेलो होतो 2 वाजेपर्यंत. तर म्हटलं काय आज शाळा लवकर सुटणार नाही, इलेक्शन होतं म्हणे, ती दीदी सांगत होती इलेक्शन होतं म्हणे त्यांच्या शाळेत. आणि हो मित्रांनो, महत्त्वाचा विषय म्हणजे काय, आपली गाडी जुनी गाडी जी होती ना, भारत बेंचच होती ती, 10-14 मॉडेल होतं. तर जुनी गाडी आपली चिंचपाडा या गावाला दिली आहे, कळवण तालुक्यात. हां हां ना. तर आपली जुनी गाडी बऱ्याच आपले जेवढे मित्र कंपनी आहे, जेवढे फॉलोअर्स आहेत, सबस्क्रायबर आहेत, त्यांचा एक प्रश्न होता की जुनी गाडी कुठे गेली. तर आपली जुनी गाडी मित्रांनो सेल झाली आहे. ती दीपक पवार माहिती ना, व्लॉगर दीपक पवार यांना विकली आहे. आणि त्यांची त्या गाडीची ओपनिंग आत्ता 2-3 दिवसाआधी झाली गडावर, वणी गडावर त्याची ओपनिंग झाली होती. तर तिथं श्री बालाजी बँड असं नाव आहे त्या गाडीवर आता, श्री बालाजी बँड चिंचपाडा म्हणून. तर चिंचपाड्याला आपली गाडी दिली आहे, स्वर संगीत बँडची जुनी गाडी. तर तुम्ही चिंचपाडा श्री बालाजी बँड चिंचपाडा असं सर्च करा, तुम्हाला तो बँड बघायला भेटून जाईल. आणि जर तुम्हाला बुकिंग करायचं असेल, यूट्यूबवर सर्च करा न्यू बालाजी बँड चिंचपाडा असं, तर तुम्हाला लगेच डिटेल येऊन लागेल आणि तिथं तुम्ही बुकिंग करू शकता कॉल करून. हाच मेन विषय होता. तर ठीक आहे, आजचा Vlog तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Thanks for the watching. Good bye, take care, bye bye.